पांडुरंगाचा प्रसाद म्हणजे तुकोबारायचा गाथा आणि निवृत्तीनाथाचा प्रसाद म्हणजे ज्ञानेश्वरी. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग, मग ऐकणारे म्हणतील तुम्ही ज्ञानेश्वरीला पांडुरंगाचा प्रसाद का म्हटले नाही? उत्तर, ज्ञानेश्वरी ज्यांच्या मुखातून बाहेर पडली तो अवतारच पांडुरंग आहे. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचा आहे, गाथ्यातील आहे. पण अभंगाला सुरुवात करायची, ऐकणाऱ्याला दोन तीन सूचना आहेत. तुमची आपली पहिलीच गाथे, आपलं काम थोडं वेगळं आहे. कीर्तनाला दोन तीन सूचना आहेत. कीर्तनाला दरिद्रीवाणी बसायचं नाही, तोंड सोडून यायचंच नाही, लांब बसायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, सणात घर गाठवायचं, आम्हालाही ताण नाही तुम्हालाही नाही. आणि कीर्तनाला दुसरी सूचना आहे, बोलावं लागतं, बोललं तरच कीर्तन करेल, नाही तर तुमचं आपलं सूत्र बसणार नाही. आणि कीर्तनातली तिसरी सूचना आहे, शंका असली तर जाग्यावर विचारायची. अभ्यास कमी असल्यामुळे महिन्यानं उत्तर देईल, पुस्तकं उलटे पालटे करून देईल, पण देईल. पण मी गेल्यावर कणायचं नाही. हा, आमचं कीर्तन ऐकायचं आणि मला पटलं नाही, तुझं तुझ्या बायकोचं पटलं माझा काय संबंध? चांगलं सांगणं आमचं काम आहे. अभंगाला सुरुवात, टाळकरी विळकरी इकडे लक्ष द्यायचं, नाही तर म्या पुढे जीव काढत आणि तुम्ही मोबाईलमध्ये डोके घालायचे. हा, अभंगाला सुरुवात. आजच्या कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांच्या गाथेतील एक विचार आहे. गायक.